समर्थ. आपल्या सगळ्यांना प्रबोधिनी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 12 नोव्हेंबर 2024. आज खूप शुभ योग आहे. आज एकादशी पण आहे आणि आज घबाड योग पण आहे. घबाड योग सुरू होते दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी, ती उद्या सकाळी म्हणजे 13 नोव्हेंबर 2024ला सकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी संपते. या योगामध्ये आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. ह्या योगामध्ये सेवा केल्या त्याच्यात खूप फलदायी राहतात. जसं की आपलं कर्ज असेल तर कर्ज लवकर फिटतं, अखंड लक्ष्मी स्थिर लक्ष्मी राहते. सोबत आपले कोणाकडे पैसे अडकले असेल ते पैसे लवकरात लवकर भेटण्याचे मार्ग मोकळे होतात. म्हणजे या योगावर पूजा केली तर आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होते. त्यामुळे आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्या सेवा तुम्ही आता दुपारी 4 वाजून 5 मिनिटापासून उद्या सकाळी 5 वाजून 40 मिनिटापर्यंत कधी करा. म्हणजे रात्री रात्री 12 वाजता जरी केल्यात तरी चालेल, किंवा उद्या सकाळी पहाटे 4ला जरी केल्या तरी चालेल, किंवा संध्याकाळी केलं तरी चालेल. तुम्हाला जसं वेळ भेटेल तशा सेवा करा. आपल्या सेवा काय करायच्या साठी एक माळ श्री स्वामी समर्थ करायची आपल्याला. 16 वेळा तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र करायचा आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. महालक्ष्मी गायत्री मंत्र करायचा आपल्याला एक 16 वेळा म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. 16 वेळा तुम्हाला कुबेर मंत्र, कुबेर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम वैष्णवाय सा ओम श्री ओम ह्रीं श्री ह्रीं क्ली श्री क्ली श्री वित्तेश्वराय नमः हा 16 वेळा म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. तुम्हाला नवार्णव मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचं आहे. सोबत तुम्हाला कमलाकारक मंत्र तोही तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. तो आपल्या सर्वांना माहिती आहे. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः हा 16 वेळा म्हणायचा आहे. सोबत तुम्हाला 16 वेळा षोडशी मंत्र हे तुम्हाला नित्यसेवेमध्ये भेटेल. षोडशी मंत्र हाही 16 वेळा म्हणायचा आहे. ह्या सर्व सेवा आपल्याला करायच्या. सोबत आपल्याला एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे. एक वेळा श्रीसुक्तम फलश्रुतीचं एकदा म्हणा. ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या. परत तुम्हाला सांगते, एक माळ श्री स्वामी समर्थ, एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे तुम्हाला, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा तुम्हाला कमलाकारी मंत्र, 16 वेळा तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा तुम्हाला षोडशी मंत्र म्हणायचा आहे आणि एक वेळा तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे. अशा टोटल 9 सेवा तर आपल्याला करायच्या आहेत. तर सेवा कधी करा, तुम्ही कधी करा, वेळ भेटेल तेव्हा करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त करायच्या वेळेस काय करायचं, एक छोटासा पाट घ्या, पाटावर आपण श्रीयंत्र ठेवा. श्रीयंत्र असेल तर ठेवा, नसेल तर देवीचा फोटो ठेवला तरी चालेल किंवा स्वामींचा फोटो ठेवला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मूर्ती असेल तर मूर्ती ठेवली तरी चालेल. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपली कमळगट्ट्याची माळ ती ठेवा आणि तिथे घीचा दिवा लावा, घीचा दिवा लावा, अगरबत्ती, धूप अगरबत्ती लावा. तिथे समोर बसून ती तुम्ही पूजा करा. म्हणजे ती तुमची मंत्रस्तोत्र जे काय आहे त्याला तुम्हाला फक्त अर्धा तास लागेल सर्व सेवा करायला. ती सेवा करा आणि तुम्ही त्याची ती सेवा करा, तुम्हाला नक्कीच 100% फळ भेटेल. मनापासून करा फक्त, कारण की हा योग नेहमी नेहमी येत नाही. खूप चांगला योग आहे आज, कारण एकादशी पण आहे, प्रबोधिनी एकादशी, आज घबाड योग पण आलाय, सोबत एकादशी पण आहे, त्यामुळे खूप फलदायी राहणार आहे. त्यामुळे ह्या सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला चांगले रिझल्ट भेटेल. श्री स्वामी.